राज्यसेवा मुख्य परीक्षा एप्रिलमध्ये प्रस्तावित आहे. त्यानंतरच्या सर्व राज्यसेवा परीक्षा Upsc च्या धर्तीवर अर्थात वर्णनात्मक स्वरूपाच्या असतील. त्यानुसार उमेदवारांना आपल्या अभ्यासाच्या आणि परीक्षेला सामोरे जाण्याच्या रणनीतीमध्ये आमूलाग्र बदल करावे लागणार आहेत. नव्या पॅटर्नला सामोरे जाताना जुन्या काही सवयी सोडाव्या लागतील, नवे बदल स्वीकारावे लागतील. ते कसे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करते. नव्या पॅटर्नला सामोरे जाताना जुन्या काही सवयी सोडाव्या लागतील, नवे बदल स्वीकारावे लागतील. राज्यसेवा मुख्य परीक्षा एप्रिलमध्ये प्रस्तावित आहे. जुन्या पॅटर्न प्रमाणे होणारी ही शेवटची मुख्य परीक्षा असेल. नव्या पॅटर्न प्रमाणे होणाऱ्या परीक्षेची जाहिरात या वर्षात अपेक्षित आहे. एप्रिलच्या मुख्य परीक्षेसाठी काही हजार उमेदवार पात्र ठरतील. ही मुख्य परीक्षा हेच या उमेदवारांचे पहिले प्राधान्य हे असणार आहे. याशिवाय नव्या जुन्या सर्व उमेदवारांना नव्या पॅटर्नच्या नव्या अप्रोचसाठी सज्ज व्हावे लागेल. उमेदवारांमध्ये कोणते कौशल्य, कोणती अभिवृत्ती आणि गुण असले पाहिजेत हे तपासायचे निर्णय आयोग घेतो. त्यासाठी कोणत्या प्रकारे परीक्षा घ्यायची हेही आयोगच ठरवतो. त्यामुळे आयोगाचे कोणत्याही पद्धतीने घ्यायचे म्हटले तरी अधिकारी व्हायचे तर परीक्षा देणे याशिवाय वेगळा कोणता पर्याय उपलब्ध असतो? कम्फर्ट झोन बाहेर काही समोर आले तर त्याबाबत तक्रार करण्यातून साध्य काहीच होणार नाही. त्यापेक्षा प्रत्येक आव्हान ही आपल्या क्षमता दाखवून देण्याची संधी मानून त्याला सामोरे गेले पाहिजे. ज्या अधिकारी पदावर आपण पोहोचणार आहोत त्यासाठी प्रयत्न करत आहोत, तिथे पोहोचल्यावर रोज नवनवी आव्हाने समोर येणार आहेत. तिथे कोणताही ठरलेला सिलेबस नसतो आणि ठरलेल्या चाकोरीतून रोजचा दिवस जाणार याची खात्री नसते. मग त्यावेळी कुठे तक्रार करणार? त्यामुळे बदललेल्या परिस्थितीचे विश्लेषण करून तिला सामोरे जायला हवे. सर्वात मोठा बदल आहे तो परीक्षेचे वर्णनात्मक स्वरूप. दोन तासात दीडशे गुणांसाठी दीडशे गोळे रंगवायचे आणि तीन तासात अडीचशे गुणांसाठी काही हजार शब्द लिहायचे, यामध्ये फार मोठा फरक आहे. आत्ताच्या पद्धतीमध्येही किमान एकशे वीस गोळे रंगवायचे म्हटले तरी घटक विषयाच्या दिलेल्या अभ्यासक्रमाच्या चौकटीतील एकशे वीस मुद्द्यांबाबत किमान प्रत्येकी तीन ते चार आयाम नेमकेपणाने माहीत असणे आणि ते ऐन परीक्षेच्या काळात आठवणे हे मोठे आव्हान असते. मुद्दा माहीत असला म्हणजे भागले असा आताचा अभ्यासाचा अप्रोच यापुढे कामी येणार नाही. केवळ पाठांतर आणि स्मरणशक्तीच्या जोरावर निभावणे आता शक्य नाही. यापुढे विश्लेषण करणे, माहितीचे उपयोजन करणे आणि ते योग्य शब्दात मांडणे अत्यंत आवश्यक असेल. त्याचबरोबर हेही लक्षात घेतले पाहिजे की नव्या पद्धतीमध्ये दिलेल्या अभ्यासक्रमातील वीस मुद्द्यांबाबत किमान दहा आयाम माहीत असले तर यामध्ये आपले निरीक्षणे, विश्लेषण आणि विचार मांडण्याची संधीही असणार आहे. वर्णनात्मक परीक्षा ही काही खूप अनोळखी बाब नाही.
पदवीपर्यंतच्या सर्व परीक्षांमध्ये वर्णनात्मक उत्तरे आपण सर्वांनीच लिहिलेली आहेत. आता उत्तरे ही वेगळ्या अप्रोचने लिहिणे अपेक्षित आहे. उमेदवारांची लिखाणाची, त्यातही वेगाने लिहिण्याची सवय जवळपास मोडलेली आहे. मुद्देसूद व परिणामकारक उत्तरे लिहिण्यासाठी आवश्यक कौशल्ये पदवी परीक्षेनंतर वापरलेलीच नाहीत. त्यामुळे लेखनाचा नियमित सराव हा यापुढे अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तयारीसाठी सुरुवात करणाऱ्या उमेदवारांना उत्तर लेखनाचा सराव लगेच शक्य नाही. त्यामुळे रोज नियमितपणे अर्धा तास संदर्भ पुस्तकं किंवा वृत्तपत्रातील संपादकीय यातील उतारे लिहिण्याचा सराव ठेवावा. जुन्या उमेदवारांनी त्यांच्या नोट्सवरून Upsc च्या जुन्या प्रश्नपत्रिकांमधील प्रश्नांची उत्तरे लिहिण्याचा रोजचा सराव सुरू करावा. वस्तुनिष्ठ प्रश्न पद्धतीमध्ये कोणता ना कोणता पर्याय बरोबर असतोच. त्यामुळे सध्या उमेदवारांना स्मरणशक्तीच्या जोरावर उत्तरे शोधण्याची सवय आहे, पण यातून आपल्या व्यक्तिमत्वाची अन्य कौशल्ये दाखवून देण्याची संधीच उपलब्ध होत नाही. उमेदवारांची आकलन क्षमता, विश्लेषण क्षमता, एखाद्या मुद्द्याबाबत सारासर विचार करून सकारात्मक किंवा नकारात्मक बाजू लक्षात घेऊन निर्णय घेण्याची क्षमता, विचारांची स्पष्टता, विचारयोग्य शब्दात मांडण्याची क्षमता अशा बाबी तपासण्यासाठी वस्तुनिष्ठ प्रश्न पद्धत पुरेशी ठरत नाही. उमेदवारांमधील या अभिवृत्त आणि कौशल्य तपासण्यासाठी आयोगाने वर्णनात्मक पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. उमेदवारांनी आपल्या व्यक्तिमत्वाची ही वैशिष्ट्ये दाखवून देण्यासाठी नवीन पद्धत ही अत्यंत प्रभावी माध्यम असणार आहे. आता प्रश्न उरतो तटस्थ मूल्यमापनाचा. काही वेळा एकाच उत्तराला एखादा पर्यवेक्षक खूप जास्त गुण देईल, तर दुसरा पर्यवेक्षक जास्त कडक तपासणी करून कमी गुण देऊ शकतो. अशा वेळी उत्तरपत्रिका जास्त गुण देणाऱ्या पर्यवेक्षकाकडे तपासण्यासाठी जाईल असे उमेदवार नशीबवान ठरणार आणि काही अंशी तो अन्य उमेदवारांवर अन्याय ठरणार. ही रास्त भीती किंवा शंका काही उमेदवारांच्या मनामध्ये असेल. आयोगाने नेमलेल्या समितीचे अध्यक्ष चंद्रकांत दळवी यांनी समितीने यावर उपाय सुचवल्याचे म्हटलेले आहे. सध्या विद्यापीठाच्या परीक्षांमध्ये उत्तरपत्रिकांच्या मूल्यमापनासाठी वापरण्यात येणारी पद्धत आयोगाने स्वीकारावी अशी ही शिफारस समितीने केलेली आहे. यामध्ये उत्तरपत्रिका स्कॅन करून एकाच वेळी एकापेक्षा जास्त पर्यवेक्षकांकडून तिचे मूल्यमापन करून घेण्यात येते. त्यांनी दिलेल्या गुणांची सरासरी काढून त्याचे गुणांकन करण्यात येते. अशा प्रकारे झालेले गुणांकन तटस्थ आणि व्यवहार्य असेल अशी अपेक्षा करता येते. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच आम्हाला कळवा आणि अशाच नवनवीन आणि स्पर्धाभिमुख माहितीकरिता Spectrum Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.